पोलीस आहेत ती ती सुद्धा आमची लहान लहान मुलं आहेत ती पाच मिनिटं गाडीत बसणार ना ती सुद्धा येते का तुम्ही बसवली मुलं हा प्रश्न आहे का तुमचा आम्हाला त्या ठिकाणी आहे असं पुतळा बसवावा आमची तेवढीच मागणी आहे तुमच्या ज्या गलीत आज पण तुम्ही तुच्छच लेखणार आहे का आमची मागणी हिच आहे ना ठेवलं तर ठेवा रात्री आम्हाला झोपायला जागा तर दोन्ही एकत्र राहत्या तुम्ही आम्हाला प्रोटेक्शन देण्यासाठी आहे का नाही तर तुम्ही आमच्या सोबत चालावर रस्त्याने कि बाबा तुम्ही साइडला येत आहे तुम्ही प्रोटेक्शन देताय का आमच्यावर ठेवता आम्ही काय करतोय ही तुम्ही विचारताय का पण संख्यावरती जर होत असेल तर लोकशाही कशाला आहे कोणशाही चालू झाली ना मग सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील मोजे चिनके येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा हटवल्यामुळं भीमसैनिक आक्रमक होत आहेत सांगोला ते सोलापूर पायी मोर्चा काढत प्रशासनाचा निषेध यावेळी ते करत आहेत या मोर्चा दरम्यान आंदोलकांनी दिलेल्या प्रतिक्रिया ऐकूयात सांगोला ते जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी जय भीम मी चिंके तालुका सांगोला जिल्हा सोलापूर या ठिकाणचा रहिवाशी असून चिंके गावामध्ये दोन यांची स्मारक एकत्रित असताना या प्रशासनानं एकच पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उ उचलून नेल्याचे निषेधार्थ या यासाठी आम्ही पायी मोर्चा सोलापूर आपलं जिल्हा कार्यालयावर काढत आहोत मोर्चाला सुरुवात तीन तारखेपासून केली प्रशासनाने काहीच आमची दखल घेतली नाही तर काय कारण काय सांगण्यात आलं नाही घटनेकडे आता बघण्याचा एकच येतो आमचा जो गोष्ट घडलेली आहे हे कोणत्या अधिकाराने घडली हे पण सगळे माझ्या एकतर दोन्ही शासन मंत्री दोन्ही बेकायदेशीर आहेत मग एकच का उचलला हा आमचा मुद्दा आहे पहिल्यांदा दोन्ही बेकायदेशीर आहेत म्हणतात मग तुम्ही एकच का उचलता तिम्रक आम्हाला त्या ठिकाणी आहे पुतळा बसवावा आमची तेवढीच मागणी आहे नाही आम्हाला नको पण आहे कारण तो जागेचा वाद पहिल्यापासून होणारच आहे आता पण आहेच दोन्ही जातीमध्ये भांडण होत असेल तर उपयोग नाही ना यासाठी तुम्ही चर्चा झालेली आहे त्यांनी पण सांगितलं कायदेशीर काय असेल ते रितशीर करा नाही नाही घेतली नाही आम्ही जवळजवळ सात महिने यासाठी संघर्ष करतोय कशा पद्धतीने बघताय घटनेकडे आमची मागणी एकच आहे की जो आमचा पुतळा उचललेला आहे तसाच तो पण पुतळा उचलावा त्याशिवाय गाव शांततेत राहणार नाही गावची लोकसंख्या अडीच हजाराच्या आसपास आहे सांगोला तालुक्यातून तुम्हाला या यावं मग स्थानिक प्रशासन स्थानिक नेते मंडळी त्यांनी काय तुम्हाला आश्वासन दिले किंवा काय ऐकून घेतल्यात का तुमचं काही मागण्या ऐकून घेतल्या आम्ही आतापर्यंत सगळं पत्र व्यवहार केले तर कुठलाही हे झाला नाही त्यात आता जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चा काढणार आहेत तिथे जाऊन म्हणजे मोर्चा तर काढणार आहेत मागणी आमची मागणी हेच आहे ना एक तर ठेवलं तर दोन्ही ठेवा नाहीतर दोन्ही दोन्ही आता काय सांगाल तुम्ही सुद्धा या मोर्चात सहभागी <coughs> आहे आणि किती दिवसापासून चालू झालंय आणि आम्ही तीन नोव्हेंबर पासून आलो आहोत चालत पाहि मोर्चा करून लहान मुला सकट आलो तिथपर्यंत आमची हां पूर्ण समाज आमचा लहान मुला सकट आला आहे आणि प्रशासन सांगोला तालुक्यातले आता सात महिने झाले कोणीच दखल घेतली नाही आमची आजपर्यंत म्हणून आम्ही ही मोर्चा मोर्चा काढण्याचा निर्णय असू दे जिल्हाधिकारी असतील आता तिथं तुमचं निवेदन सुद्धा काय मागणी करणार मागणी हेच करणार राहिलं तर दोन्ही हो महापुरुषच पुत्र एकत्र राहू द्या नसेल तर दोन्ही पण काढले तर चालते बाबासाहेबांचा पुतळा का काढला तेच आम्ही विचारणार आहे काय नाही आमचं काही म्हणणं नाही फक्त आम ज्या जाग्यावरून आमच्या आंबेडकरांचा पुतळा उचलला त्या जाग्यावर त्यांनी बसवावा कारण द्यावं आम्हाला की त्यांनी आमचा पुतळा का उचलला आणि त्यांची विटंबना का केली ह्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला हवं आहे त्यांच्याकडून का आज पण समाजात असंच होणार आहे म्हणजे आमच्या ज्या दलित भांडवांना आज पण तुम्ही तुच्छच लेखणार आहे का आज पण असं का आहे आमच्यासोबत आज आम्ही चार ते पाच दिवस झालं चालतोय तरी आम्हाला का कोणी विचारलं नाही तुम्ही खाल्लं आहे किंवा का नाही खाल्लंय असं का नाही विचारलं हे आम्ही प्रत्येकाला म्हणजे ह्याचा जाब विचारण्यासाठी आम्ही आज चाललोय पाहिजे पोलीस येते ती ती सुद्धा आमची लहान लहान मुलं आहे ती पाच मिनिटं गाडीत बसणार ना, ना ती सुद्धा येतात का तुम्ही बसवली मुलं हा प्रश्न आहे का तुमचा ही तुम्हाला समजलं पाहिजे ना आज ती मुलं आहे ती लहान लहान आज महिला आहे त्या काही कारण असते पाऊस येतोय ऊन पडतय रात्री आम्हाला झोपायला जागा नव्हती तरी तुम्ही आमच्यापर्यंत का नाही येऊ शकत एवढंच आम्हाला त्यांना विचारायचं प्रत्येक प्रत्येक जन प्रत्येक पर्याय आमच्यावर करायला लागले कुणी कस कुणी कस आमची मुलं तुम्ही आम्हाला प्रोटेक्शन देण्यासाठी आहे का नाही तर तुम्ही आमच्या सोबत चालावरच रस्त्याने की बाबा तुम्ही साईडला येत आहे तुम्ही व्हा ही तुम्ही का नाही आम्हाला सांगू शकत तुम्ही आमच्यापासून गाडीत दोन किलोमीटर लावताय कशासाठी म्हणजे तुम्ही आम्हाला प्रोटेक्शन देताय का तुम्ही आमच्यावर पार ठेवता आम्ही काय करतोय हे तुम्ही विचारताय का म्हणजे हे असं तुम्ही का चालवलंय हे आम्हाला तिथे विचारायचं बस आम्हाला आवा काय बोलायचं नाही त्यांना हो आमचा जिथं पुतळा होता नाव एका काटे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा जिथं होता तिथं आणून ठेवा ही प्रशासनाला आमची विनंती आहे कोणत्या ठिकाणी होता आणि कोणत्या ठिकाणी चिंखे गावात एवढीच विनंती आहे आम्हाला प्रशासनाला दुसरं काय सुद्धा जसा नेलाय तसा आणून ठेवा काही सुद्धा सूचना नाही आम्हाला आम्हाला पण माहिती आम्हाला घरात ही, ही बसवून गुंडून आमचा पुतळा काढलेला आहे पोलीस सगळ्या दरवाजावर पोलीस उभा राहिली होती खिडक्या सुद्धा आमच्या बंद ठेवल्या होत्या घराच्या काय खिडक्या उघडून तुम्ही बघताय बाहेर म्हणून आमच्या समाजातली लोक सर्व लोक आमची पुढे गेलो सांगोला आम्हाला बाहेर काय तालुक्यात कारवाई राहण्याचा अधिकार नव्हता उभा होती आमची तरुण पिढी ज्यावेळेस यांनी पुतळा काढणार होती तरुण पिढी बाहेर फरार केली आमची सगळी लोक सांगोल मध्ये अडवली लेडीज आम्हाला घरात अडवले का, का, कुठल्या यांनी असं केलं कशासाठी केलं तुम्हाला जर काढायचा होता आता तुम्ही काही कारण लावचाल पडायला लागला होता काय व्हायला लागलं होतं तुम्ही शंभर कारण द्यायचाल पण त्यावेळेस तुम्ही आम्हाला सांगायचं होतं ना ए तुम्ही सगळ्यांनी बाहेर या आम्ही हा पुतळा काढतोय काय तुम्ही असं केलं नाही मिनिटासाठी तुमचं कर्फ्यू लावलं काय झालं आम्हाला कायच विचार नाही तुम्ही बाबासाहेबांच्या उन्हात पाय पाय चालती ती एवढी तडपड आमच्या बाबासाहेब आम्हाला हिवाय लागल या माझा बाबासाहेब कशाला पुतळा ह्यानी काढायचा माझ्या उद्देशाला कसलं हे होईल हा नवीन काटे चिंकेगाव आम्ही तीन तारखेला निघावले बाबासाहेबांचा पुतळा आम्हाला कोणतीही पुरुष सूचना न देता आमच्या लोकांना घरामध्ये कोंडून बाबासाहेबांचा पुतळा घेऊन गेले दोन स्मारक एका ठिकाणी असताना जर आम्हाला अगोदर पूर्वसूचना दिल्या असती कुणाला सांगितलं असतं कुणाला विश्वासात घेतलं नाही काय नाही राजकारण्याचा आणि दबावांचा पूर्णतेने उपयोग केला आमच्यावर आणि एकच पुतळा घेऊन गेले जसा बाबासाहेबांचा पुतळा घेऊन गेले तसा अनुभव

आता ते आमच्या मुलांना खोटे केस टाकलेत विनाकारण आहे पूर्ण राजकीय सांगोला तालुक्यात ना सगळ्यांचा दबाव आहे आमच्यावर आम्ही सगळ्यांना आमचं म्हणणं सांगितलं सगळी कागदोपत्र केलं सगळं आम्ही सगळ्यांना निवेदन दिली बीडीओ दर तहसीलदार प्रांत साहेब कलेक्टर साहेब सगळ्यांना अगोदर सुरुवातीला सांगितलं आम्ही सात महिन्यापासून संघर्ष करतोय कोणाकडून का आश्वासन वगैरे आश्वासन कोणीच दिलं नाही आम्हाला एवढं सांगितलं जाते तुमची संख्या कमी आहे त्यांची संख्या जास्त आहे मग असंच फक्त सांगितलं जाते पण संख्यावरती जर होत असेल तर लोकशाही कशाला आहे हुकुमशाही चालू झाली ना मग नाही सगळ्यांना समानच पाहिजे ना हलवण्यात आलेला कुत्रा इतर ठिकाणी मान्य आहे नाही मान्य आमचं एवढं म्हणणं आहे जसा घेऊन गेलेत तसाच आणून त्याच ठिकाणी बसवला पाहिजे पूर्वी जसा ज्या ठिकाणी होता त्याच ठिकाणी बसवला पाहिजे